हे बघा, काळू सुटला आज आमचा. चिमण्यांनी एवढे तांदूळ खाऊन घेतले. नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. चला तर माझं आवरले, सकाळचं देवपूजा वगैरे झाली आहे. आता मी चहा बनवते मस्त. चहासाठी तर डेली रुटीन गवती चहा आणि तुळशीचे पानं घेऊन येते, कारण की या गवती चहा आणि तुळशीचे पानं जर टाकले चहा खूप मस्त लागतो. तो चहा मला खूप आवडतो, खूप भारी लागतो. हे बघा, मटकीची भाजी बनवली मस्त मस्त. आत्याची देवपूजा वगैरे झाली आहे. आता माझं पण आवरलं आहे, भाजी झाली. आता मी धुणं वगैरे धुवून घेते मस्त. कपडे तर झाले धुवून. चला आता जेवण करून घेऊ. मम्मीला जायचं आहे गावात सवशीन म्हणून जेवायला. मम्मी काही नाही जेवायला, मी ना आत्याचे, आम्ही दोघे घेतो जेवण करून मस्त. धुणं झालं धुवून. मम्मीना मी एवढं धुणं धुतलं. एवढ्या साड्या मम्मीने त्यांच्या दिंडीत घालून जायला होत्या, राहिलं होत धुवायच्या, त्या धुवून टाकल्या सगळे. हे बघा, मम्मीनी गाईला भूस टाकून दिला. मम्मी तर मम्मी 10 वाजताच भूस टाकी त्या गाईला, नाहीतर आम्हाला टाईम व्हायचा टाकायला. 11, 11:30, 12 वाजायची. आत्या कुठे गेल्या? जेवायचं का? चला जेवायला. चला आत्यासाठी माझ्यासाठी जेवायला मस्त भांडं करते. आम्ही दोघी जेवण करून घेतो, मस्त जेवण करून घेतो आता आत्यान मी. हे साड्या बघा कशा गोळा झाल्या वाऱ्याने सगळ्या, कदाचित सुकल्या असतील, थोड्याफार बाकी असतील. आता मी यांना गोळा करून घेते एवढ्यांना पण आणि घड्या घालून ठेवते. अजून बाकीचं इकडचं धुणं तर नाही सुकेल वाटतं, साड्याच सुकल्या. धुणं वगैरे तर झालंय सर्व, सुकले पण आहे कपडे. इकडं साड्यांच्या घड्या पण घालून ठेवल्या आहे. आता मी घर पुसून घेते पटपट. मला तुमचा आवाज आला, मग मी खिडकी उघडली, तुम्ही मला तिथं उभ्या दिसल्या.
संगच बोलत होती.
असं बस ना आली मम्मी.
मग आता
दीपक तुम्ही खालती गेला का?
सकाळी तर साड्या काढल्या ना, त्या तिकडून पळत आली ना विटांमध्ये गेलती.
हा हा, मग आता मी विटोवर आता या मागच्या विटोवर होती, पण तुमच्याकडे आलो ना
मग मी पाहिलं अचानक, मला वाटलं
हा,
हा
मग ती कुठं शिरली.
मग तिकडे गेले असं झाडामध्ये.
नाही नाही, झाडच नसून जाईल, विटोवर मध्येच गेली असेल तिने तो आता धरला पाहिलाय म्हणजे.
नाही नाही या विटांमध्येच गेले असल. मला वाटलं सरडा आहे, सरडा आहे, काळी ना अशी.
हा हा, का सर साडा नाही,
मला वाटलं सरडाचे काय, मग मी गेले निघून ला, मलाच भीती वाटत.
साडा नाही, घोरपडीचं पिल्लू होती. तिने तर ठेका धरला तिकडे तिने आज
जापान पट झालं.
या विटामध्ये
पाय मोठा, तो तिथे एक वर मोठा आहे, तो खाली एक मोठा आहे.
आपण चांगलं आहे.
सोडून आल्या काय?
<laughs> काही लगेच
माझ्या मम्मीला काय त्याच म्हणायला सोडून आल्या काय पायी पायी?
काय पण घातलं कुठपर्यंत कुठपर्यंत
मग आता कोणाची गाडी बोलू फाट्यापर्यंत आणि मग कुठून आलं?
मग तुम्ही फाटून आल्या का? बाबो
मी तर डोळे ताणतो आणि वरतीच पाहतो.
बाय बाय. मला म्हणे मम्मी ते
तिथं गाडीवर बसले, म्हणजे चाल तुला नेऊन घालते. पुढे बसते लोकांच्या नदीला.
नाही, मम्मीला चालायचा कटाळाच नाही कुठं.
घरून इथं आले, दौलत नाना तिथे गेले, दौलत नाना तिथे गेले,
आ
गाडी ना, गाडी गाडी
दौलत नानाची दोन
दौलत नाना चिटून पुढं फाटा पाहिला,
फाट्याहून
गाडी
फाट्यावर गेले.
पाहून घोरपड थांबा.
दाखवतो मी. आमच्या इथं कोण पाहुणा आला आहे. हे वीट दिसतंय का? विटांवरती एक घोरपड झोपलेली, घोरपडीचं पिल्लू आहे. आता जवळ गेलो का अजून मग कसं पळतंय बघा ते. मस्त झोपलेली. माणसं गेले का तिथं तरी पळत नाही. पाळलेली ती आता मस्त.
आमचे पप्पा उचलून देणार आहे, पण आम्ही उचलून
ऊन घेते ती, ऊन
काय माहिती
नाही.
वर येते. हा मलाच भेव वाटत, मी पोचाईन का जवळ? या बा कशी वर येते.
ये का इकडे ये मग.
मी दार उठाणी ठेवायची, आता दार लावून घेईन, ती घरात येते काय.
हा, दारू ठेवू नको.
यांना लय आवडत त्या.
काय?
बघा किती मस्त दिसत, हिरवं हिरवं हिरवं. काय हो हे बघा मम्मी त्या मूग निंदू राहिल्या. कोथंबीर कोथंबीर जपून ठेवली मम्मीना. कोथरीम एवढा झालाय निंदून. संतोषनी ना तिथं पेरू तोडलाय, मग मम्मी त्यांना पेरू खायचाय, त्याच्यासाठी मी चाकू आणि मीठ घ्यायला आले. त्यांनी मला चाकूच सांगितलंय, पण मी मीठ पण घेऊन चालले.
आता तर पेरू कापायचं आहे, खायचं आहे. आता झाडझूड पण झाली, मस्त फ्रेश पण झाले. पाहुणे आले होते, चहा वगैरे झाला. आता मी स्वयंपाक करून घेते. आज डांगराची भाजी बनवते मस्त, त्यासाठी डांगर वगैरे कापून घेते. डांगर कापून घेतलं आहे. आता मी डांगराला फोडणं वगैरे देऊन घेते आणि मला खिचडी भात पण बनवायचा आहे. त्यासाठी बटाटा कांदा कापून घेतला आहे, लसूण, हिरव्या मिरच्या, आला याची पेस्ट बनवून घेते आणि मग भात पण टाकते. अजून याच्यात टोमॅटो वगैरे कट करायचं आहे, पण एवढं झालं म्हटलं आधी डांगर टाकावं, मग खिचडी भात टाकावा. चल काळू, अय काळू, चल चक्करला.
आता काय घेऊन मग जा घेऊन बरे चल इकडे.
जेवण झालं आताच, संतोष आणि मी चाललोय मस्त चक्करला.
मग हे करा पूजा.
आता जेवण वगैरे झालं, भांडे वगैरे झाले आवरून, किचन पण आवरून झालं आणि चक्कर पण मारून झाले. चला आता झोपायला जायचंय.
तिथं कसं राहिलं
आम्ही झोपायला चाललो होतो, पण आम्हाला ब्रह्मकमळाच्या फुलाची आठवण आली, मग बघायला आलो.
माहिती आहे का? रात्री तांदूळ टाकले ना, सगळे फोन घेऊन टाकीतले, टाकले नाही आज.
तर हे बघा, ते फुल उमललंय मस्त.
काय तिकडे.
हे बघा उमललंय. अजून अर्धा एक तासाने ना पूर्ण उमलल, मोठं होईल.
बर.
ब्रह्मकमळाचं फुल पाहायला आम्ही तिघंच आलो, बाकीचे गेले झोपायला. आमच्या संग काळू पण आला. तो बड्डे कधी राहतो रे? अय काळू, काळू
14 आधी असं किती किती तारखेला लग्न होतं?
शालूच्या लग्नाच्या टायमाला होईल ना.
काळू गेला विचारायला मम्मीला कधी बड्डे.
चार किती? 16/4 ना? 16/4 म्हणजे 1/4 असेल, 1/4 किंवा मग असं काहीतरी.
काळूचा बड्डे का?
हं.
आपण मग केक कापू आता काळूच्या बड्डे.
<laughs> बर.
श्रुतीला केक सांगू.
नाही रे, काय ताव काय 15 दिवसात तो महिन्यात 2-3 महिन्याचा असन.
2-3 महिने नसेल.
मग
2-3 महिनेच कुत्रं केवढं होत ते पेतच होत.
अगं कायच ते पळायचं न
येतो ते.
आता पळत पळत झाल्या
ए काळू,
धड धड एवढं मोठं होतं सारखं
झाल्या पळती.
काळू,
2 महिने आधी 1.5-2 महिन्याचा असेल, 1.5-1 महिन्याचा असेल.
एवढं मोठं. मग मग 2-3 महिने, 2 महिन्याचा असन, 2
हा,
आता काळूचा बर्थडे सेलिब्रेट करू आपण पुढच्या वर्षी, चालेल का?
महिन्याच्या वरच असन.
ए, काढा एवढं
मार्च मध्ये, मार्च.
ब्रह्मकमळाची पूजा करायची.
अच्छा.
एकच फुल आलं, म्हणजे फुलं भरपूर आले पण एकच उमललं आज.
अच्छा.
तिची पूजा करू राहिलो.
ओके.
पाय पडायचं त्याचं.
हम्म.
नाही.
तोडून
तोडा आता, तोड ना.
इथून तोडू.
हम्म. हम्म, जाय देवाला घ्या.
ठीक आहे. तो सुगंध आत इथपर्यंत येतोय.
तर सुगंध येतो पण.
येतोय ना मम्मी?
बरं चाल.
घ्यायचा नाही वास.
पण लांबून तर येतो ना असं.
चाल ना आता.
वास येतो म्हणजे.
चलो भगो, देवाला वाहून देते मस्त.
ठेव.
जय कृष्ण.
लावून घ्या. दादू.
जय राधा कृष्ण. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. आणि तुम्हाला जर माझ्या ब्लॉगमध्ये काही चेंजेस हवे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.